माझं मी बघेल म्हणा काय करायचं काय नाही तुम्ही तुमचं बघा काय करायचं म्हणा पण म्हटलं की तीन तीन मंत्री आहेत कॅबिनेट मध्ये केंद्रीय मंत्री असताना <coughs> एक प्रकल्प जगागावजी आणू शकत नाही बर ठीक आहे म्हणा आम्ही आमचं बघू तुम्ही तुमचं बघा म्हणा काय असेल तर भाऊ त्यांनी म्हटलंय आमची काळजी करू नका म्हणा तुम्ही कोण केलचा पण जो कारखाना बोल आम नेलचा तो सुद्धा त्यांनी तयार करायच्या दिसते जागा शिकायला काढल्या म्हणते पण माझ्याकडे नाही जातो इश्वर बाबूजी जे नाही त्यांच्याकडे जातो काँग्रेसचाच होता तो आधीपासून त्यांच्याकडेच जातो मी काहीतरी प्रशासक नाही की माझ्याकडे कुठं त्याच्याकडे तिथलं शेअर नाही काही त्यांनी म्हटलं की एकतीस तारखेला त्याची बैठक आहे आणि एकतीस तारखेला काय लिलावाची प्रक्रिया वगैरे असते असेल ना होईल तो कारखाना कुठे आहेच कुठे तो काँग्रेसचाच कारखाना होता सुरुवातीपासून माझा काढीचा संबंध नव्हता तिथे तुमच्या मतदारसंघाला तुम्ही आमच्या मतदारसंघा मी बघू म्हणा आमच्याकडे बरोबर चाललंय म्हणा सगळं सहकार मंत्री आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर त्यांनी भाषणामध्ये बोलले हे अजित पवार जे आहे मुख्यमंत्री होणार आहे शुभेच्छा आमच्या अजून राज्य संपलं बहुराज्यामध्ये शुभेच्छा ते म्हणतात मुख्यमंत्री होण्याचं शुभेच्छा आम्ही काय सांगणार त्यांना अर्ज कसे होतात काय तरी बघतील पण आमच्या शुभेच्छा होणार असेल देवेंद्र शरद पवारांचं कौतुक केलेलं आहे शरद पवार जय परत विचार करत नाही ते सातत्याने काम करतात असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटलेले आहे आणि कौतुक केलंय पवारांचं चांगलंय ना काय वाईट आहे आमचे मुख्यमंत्री दिलदार आहेत त्यांनी त्यांचं कौतुक वाईट काय दोन हजार एकोणावीस मध्ये उद्धव ठाकरेंनी गद्दारी केली त्यामुळे आम्हाला निर्णय घ्यावा लागला असंही देवेंद्र फडणवीस म्हटलेले दे आहे राजकारणामध्ये जिवंत राहण्यासाठी काही था। ना काही करावं लागतं कुठला निर्णय उद्धव ठाकरेंनी धोका दिला आम्हाला बरोबर आहे मी साक्षीदार त्या सगळ्या गोष्टींचा पहिल्या दिवसापासून पहिल्या मिनिटापासून दिवसा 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 निकाल लागल्याबरोबर खरंय युतीमध्ये सोबत आम्ही निवडणूक लढवली आमचं बहुमत आलं आणि हे काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसून गेलेत पवारसाहेबांच्या मांडीवर जाऊन बसून गेलेत त्यामुळे गद्दारी उद्धव ठाकरेंनीच त्यावेळेला केली आम्ही नाही केली म्हणजे त्यांच्या किती जागाला निवडून त्यांच्या पन्नास सुद्धा जागा, पन्ना जागा त्या ठिकाणी निवडून आल्या नेहमी आमच्या त्या ठिकाणी शंभरच्या वर जागा निवडून आल्यात आणि अशा परिस्थितीमध्ये ते सोडून गेलेत तर चुकवण्याची आहे म्हणजे युतीत लढायचं पंतप्रधानांनी स्टेजवर जाऊन भाषणं करायचे अमित भाईनी करायचे देवेंद्रजींनी करायचे आणि निवडून आल्यावर मग पळून जायचं त्याच्यामुळे त्यांना जो धडा शिकवला गेला तो बरंच चांगलाच झाला संजय राऊत दोन दिवस जळगाव दौऱ्यावर आहे त्यांना जबाबदारी देण्यात आली आहे आगामी त्यांना ते शुभेच्छा आहेत त्यांनी जोरात तयारी करावी महापालिका आहे जिल्हा परिषद आहे जोरात तयारी करावी त्यांनी माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना निवडणुकीची आता निवडणूक जिंकायची जबाबदारी जळगाव जिल्ह्यामध्ये त्यांच्याकडे दिलेली आहे त्यांनी यावं जोरात तयारी करावी आपण निर्णय लागल्यावर भेटू भाऊ राज्यामध्ये राज्यामध्ये भाजप दौरा केला होता विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी या ठिकाणी जागा त्यांना त्यांना सांगतो की शुभेच्छा आहेत त्यांनी यावं पुन्हा प्रयत्न करून बघावेत भाऊ राज्यामध्ये भाजप जे ह्या निवडणुका ज्या आहेत स्वबळावर लढण्याची तयारी करताय आणि त्याची चाचपणी करण्यासाठी अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर चर्चा सुरू आता काय म्हणावं आम्ही बैठक एवढ्यासाठी छोट्या गोष्टीसाठी या ठिकाणी असतील तर मला तर तुमच्याशी काय बोला मला हे कळत नाही आम्ही भाई कशाला येतील सोहळ्यावर लढायचं का युतीत लढायचं हे त्यांना तिथे बसून कळतं ना इथे याची गरज नाही इथे नागपूरला आल्यावर कळणार आहे का त्यांना किंवा कशावर लढतो आपण म्हणून का नांदेडला गेल्यावर कळणार आहे मला वाटतं ह्या अशा कपोलकपीट गोष्टी आहे त्यांचा दौरा रेग्युलर तसा असतोच प्रत्येक पूर्ण देशामध्ये तर प्रत्येक राज्यामध्ये फिरत असतात हा निर्णय इथला असेल पण आम्ही सांगितलेलं आहे देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे बावनकुळी साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही या ठिकाणी माहिती तर लढणार आहोत राज्यामध्ये जळगाव जिल्ह्यात घटना जळगाव जिल्ह्यात आपलं पण मोठं काम आहे भाऊ पण एक रुग्णवा एका मिळाले <स्थिकाने> नाही डॉक्टरांची वैद्यकीय मदत मिळाली नाही म्हणून आदिवासी महिला तब्बल एक तास रस्त्यावर होती रस्त्यावरच खरं दुर्दैवी घटना आहे खरं असं होताच कामा नाही मी पण दूरदृश्य मी आजच बाहेरगावी होतो मी आजच आलेलो आहे पण मी जिल्हाधिकारीशी त्या बाबतीमध्ये बोललो सिव्हिल सर्जनशी त्या बाबतीमध्ये बोललो मला वाटतं अशी दिरंगाई होताच कामा नये ज्या पद्धतीने ही सगळी घटना घडलेली आहे ही अतिशय दुर्दैवी आहे या पुढे असं होऊ नये याची खबरदारी नक्कीच शासन म्हणून आम्ही त्या ठिकाणी घेऊ आणि का घडली कोणाची चूक होती त्याची चौकशी सुरू संजय राऊत यांनी देखील ताशे रोडले की महाराष्ट्रामध्ये अशा परिस्थितीच्या काही महिलांना जर जर मातांना देखील मृत्यूमुखी पडाव लागते सरकार मुख्यमंत्री यावर का बोलत नाही मी तेच सांगितलं की घटना अतिशय दुर्दैवी आहे असं होताच काम आहे आता त्यामुळे गाडी का गेली नाही डॉक्टर का उपलब्ध झाले नाहीत त्यांना रस्त्यावर त्याची प्रसुती का व्हावी लागली या सगळ्या गोष्टीची चौकशी सुरू आहे मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललेलो त्या दिवशी मी सिव्हिल सर्जन आहेत त्यांच्याशी त्या ठिकाणी बोललेलो आहे जिल्हा परिषद शिव आहेत त्यांच्याशी त्या ठिकाणी बोललेलो आहे परंतु त्या संदर्भात चौकशी अंती जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल अशी घटना नाही याकरता आरोग्य क्षेत्रावर आपण मोठं काम केलेलं आहे आगामी काळात काय पाऊल अशा अपरदप घटना घडतात अनेक <coughs> वर्षांनी मला वाटतं अशी घटना घडली आहे ही दुर्दैवी आहे चुकीचं आहे या संदर्भात अशी घटना घडणारच नाही यासाठी आम्ही निश्चित खबरदारी घेऊन सरकार यंत्रणांना आम्ही त्या ठिकाणी सतर्क केलेला आहे सर्वांना आम्ही अगदी वॉर्निंग दिलेली आहे रोहिणी खडसेने कानशिलातला मला बद्दलचं वक्तव्य केलं होतं वकील संदर्भात आणि त्या वक्तव्याबद्दल त्यांनी आता परत दिली गेली इतर व्यक्त केलेली आहे मला माहिती आहे रोहिणी खर्च काय म्हणाल्यात वक्तव्य केलं होतं ते जे वैष्ठवे वकील आहेत त्यांचा कानशिलातला आता जे मोठ्या नेते आहेत मारू शकतात कोणाच्या कांशिलामध्ये राष्ट्रवादीच्या महिला विंग अध्यक्ष आहेत त्यांना तो अधिकार दिसतोय मला दिलेला पक्षाने की मी जमीनदाराचा मुलगा आहे माझ्याकडे किती जमीन मी ते बघाव्या पण एक शिक्षकांच्या मुलांनी चिरंजीव आहेत मग ठीक आहे ना माझ्या शिक्षक आहेत मग काय झालं होते आता त्यांना जाऊन पंचवीस वर्ष झालेत तुम्हाला काय अडचण आहे तुम्हाला अडचण काय आता तुमच्याकडे का तुम जे चाललेलं आहे ते तुम्ही सावरा मी तरी चोऱ्या माऱ्या केलेल्या नाही कुठे तुम्ही काय काय केलेलं आहे काय काय चाललेलं आहे सगळ्यांना माहित आहे होते माझ्याकडे पुरावे तसंच त्यांचं म्हणणं आहे की जो महामार्ग होणार जागा घेतली कोणी मी अशी धंदे करतो महामार्गाच्या मुरम चोराच्या गोष्टी महामार्गावर जागा घ्यायच्या गोष्टी एखादं दाखवावं हा त्या मीटिंग मध्ये गडकरी साहेब काय बोलले सांगू का वाटतं तुम्हाला माहित आहे ना काय चाललं काय नाही तर काय मी सांगतोय का राज्याला माहितीये कोण जेलमध्ये गेलं अडीच अडीच वर्ष कोण जेलमध्ये राहिलं कोण चोऱ्या करतोय कोण दिल्लीला जाऊन तिथे लोटांगण लो घालून माफ्या मागतंय